नेवासा तालुक्यातील अंमळनेर येथे श्री समर्थ रामदास स्वामींची नवमी ज्योतिषाचार्य हनुमान भक्त बालब्रह्मचारी हबप बाळकृष्ण महाराज कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत जय जय रघुवीर समर्थच्या जयघोषात भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. समर्थ रामदास स्वामींचे कार्य समाजाच्या उद्धारासाठी व मानवता धर्माची जोपासण्यासाठी असल्याचे प्रतिपादन हबप बाळकृष्ण महाराज कुलकर्णी यांनी यावेळी बोलताना केले. अंमळनेर येथील वस्तीवरील हनुमान मंदिरात झालेल्या रामदास नवमी कार्यक्रमाप्रसंगी वेदशास्त्र संपन्न आचार्य हबप बाळकृष्ण महाराज कुलकर्णी यांच्या हस्ते हनुमान मूर्तीसह श्री समर्थ रामदास स्वामींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच सेवेकरी गोपीनाथ बेंबळे यांच्या हस्ते हनुमंतरायाची व समर्थ रामदास स्वामींची आरती करण्यात आली. यावेळी झालेल्या दास नवमी कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अशोकराव मोरे, सरपंच ज्ञानेश्वर आयनर, शिवाजी आयनर, काशीनाथ आयनर, पोलीस पाटील अनिल माकोणे, विठ्ठल आयनर, नानासाहेब बर्डे, अण्णासाहेब बाचकर, रामदास तमनर, कर्णासाहेब पवार, रामकिसन पवार, शिवाजी सुपनर, सोपान सुपनर, भिकाजी पवार, विठ्ठल बाचकर, संजय आयनर, लक्ष्मणराव धात्रक, राजेंद्र बाचकर, भिवाजी आयनर यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
महापूजा महाप्रसाद गोपीनाथ बेंबळे यांच्या हस्ते महाआरती महापूजा आहे. आणि विशेष पत्रकार सुधीर भाऊ चव्हाण.
आमचे हनुमान भक्त बाळकृष्ण महाराज कुलकर्णी आमच्या वस्तीवर राहायला आले. त्यानंतर ते म्हणे, दर शनिवारी आपल्याला आरतीचा उपक्रम इथे चालू करायचा आहे. आणि मग सगळ्यांनी एक विचार विनिमय करून आम्ही ठरवलं की आपण चालू करू. सुरुवातीला प्रतिसाद कमी कमी होता, पण नंतर प्रत्येक भक्ताची इच्छा वाढत गेली की आम्हाला आरती द्या, आम्हाला आरती द्या. दर शनिवारी प्रत्येक जण हक्काने आम्हाला आरती मागू लागला.